केसरी मैदानातील आठ नंबरचा मान पटकवला आठव्या क्रमांकाचे मानकरी सात व धावलेली गाडी रायफल दाऊजी प्रसन्न या गाडीचा आठवा सुंदर अशी गाडी पळाली विघ्नार्था कंस्ट्रक्शन महादेव नगर करांचा सरजा आणि त्यांच्या सोबत पळाला पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांचा सर्जा सुंदर अशी गाडी पळवली रायसिंग ड्रायव्हर न आणि ती गाडी आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली जयंद केसरी मैदानातील सात नंबरचा सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी स्वरा विजय मदने भंडगर खोरी फलटा या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळली विजू सेट मधने संजय सेट मधने हप्पासाहेब काळेवा माशिरसकरांचा सरदार आणि त्यांच्या सोबत पळाला शार्दुल भैया कासेगाव आनंद शेठ वैभव सेट सर्वेश सेठ पाटील मानगर करच वादळ सुंदर अशी गाडी पळवली आटील ड्रायव्हर तामकडा बारामती करानी आणि गाडी सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली जयंद केसरी मैदानातील सहा नंबरचा मान भटकावला सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक आठ होवलेली गाडी अरवी पंकज गाडगे सिरसवडी या गाडीचा सहावा क्रमांक ला सुंदराची गाडी पळाली पंकज सेड गाडगे सिरसवडी करंची रायपर आणि त्यांच्यासोबत पळले मोहनराव मधने एम एम ग्रुप पिएटकरांचा राजा आणि पंढरी शेठ फडके विगर पनवेलकरांचा राजा सुंदर गाडी पळवली बारीक ड्रायव्हर शिरसोडीकरांनी आणि गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र झाली जयंत केसरी मैदानातील पाच नंबरचा मान भटकावला पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर गाडी शंभू महादेव प्रस्थान केला मदन मदान पैठे या गाडीचा पाचवा सुंदर अशी गाडी पळाली नितीनाबा शेवाळे हडपसरकरांचा हिंद केसरी बावरिया आणि त्यांच्या सोबत पळाला जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु आणि सुंदर गाडी पळवली शिवळा ड्रायव्हर माळशिराजकरांनी आणि गाडी पा... पात्र झाली अच्छा या मैदानातील चार नंबरचा माट भटकवला चौथ्या क्रमांकाचे मानका ठरले तर आज क्रमांक दोन वर धरलेली गाडी प्रशांत डायव्हर चिंचणेर या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळली मोहेर सुसगाव सचिन सेठ घरात वरचे ओले पनवेलकरांचा बकासूर आणि त्यांच्या सोबत पळला अक्षय शिवाजी मोरे घोडवली आणि राजू पाटील वाटेगावकरांचा बलमा सुंदर गाडी पडाली ड्रायव्हर चिंचणी या ठिकाणी अच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकर ठरले जयंद केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला त्याच क्रमांकात तीन वर धावलेली गाडी पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर पळाली संधीपूर्व पिंटू शेठ मोडक वडकी अजय पाटील धरणगाव यांचा पळाला आणि त्यांच्या सोबत जगदीश बापू शिंदे देवाची उरुळी यांचा पिस्टन बावीस अकरा सुंदर गाडी पळवली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली एक आगळं वेगळं मैदान आणि या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला जयंदा केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले त्याच क्रमांक चार व धावलेली गाडी अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा दुसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पळली अमोल पलवान वाटेगाव किरण शेठ राऊत बदलापूर यांचा सरजा आणि त्यांच्या सोबत पडारा निखिल शेठ कळे पळवली सौरभ ड्रायव्हर औंडीकरांनी आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील आणि माननीय श्री अतुल भाऊ लायगोडे यांच्या आयोजनाखाली आयोजित केलेल्या मैदानातील वन बीएस के प्लॅट मानकरी एक नंबरचा मान पटकवला दास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री भरसे बापू सेठ वाडळे उमेश शेठ हरपळे आणि सचिन शेठ चव्हाण व्हाई या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदराची गाडी पळाली अमित शेठ वाडळे सुमित शेठ वाडळे वाघुली उमेश शेठ हरपडे फुरसुंगी आणि अधिक शेठ कलमीकरांचा शंभू पळाला आणि त्यांच्या सोबत सचिन शेठ चव्हाण वाईकरांची रायफल पळाली एक